जे भोकरदन या तालुक्यात आहे आणि जालना जिल्हा आहे, भोकरदनमध्ये रावसाहेब दानवे नावाचा जो बीजेपीचा मिनिस्टर, एक्स मिनिस्टर आणि या ठिकाणी मनोज जरांगे यांच्या संघटनेचे फॉलोअर्स जास्त आहेत. मागासवर्गीय होण्यासाठी आणि आरक्षण मागण्यासाठी गेल्या दोन तीन वर्षापासून भीक मागणारा मनोज जरांगे याची माणसं जर स्वतःला मागासवर्गीय समजतात, मग या गावामध्ये, ज्या गावामध्ये चौकामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत भगवान गौतम बुद्धांचं बुद्धविहार आहे, त्या बुद्धविहार ही गावाच्या चौकात कसं काय असेल, म्हणून त्या जातीय मानसिकतेतून त्यांनी बुद्धविहाराच्या समोर छत्रपती शिवरायांचा पुतळा विनाकारण ठेवण्याचा आणि ठेवून त्या ठिकाणी जातीवाद माजवण्याचा जो प्रयत्न केला त्याचा या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतो. पुतळा समोर ठेवलेला आहे, बुद्धविहार आहे आणि बुद्धविहारामध्ये जाताना लोक चपला तिथं ठेवतात आणि त्याची विटंबना होईल हे आम्ही त्यांना तळमळीने आमच्या गावकरी सांगतात. अरे हे सगळे कोणी काय जाती द्वेषातून असलेली माणसं नाही आहेत, यांचं सकाळी का, काबाड कष्ट करणारी माणसं आहेत, शाळा शिकणारी पोरं आहेत, युपीएससी एमपीएससी मध्ये शिक्षण घेणारी पोरं आहेत. यांचं आयुष्य बर्बाद करण्याचं काम तुमच्या या जात मानसिकतेने केले. तुमच्या या जातीचा आम्ही या ठिकाणी जाहीर धिक्कार करतो. अरे या पोरांनी शिक्षण घेतलं असतं, मंत्री मोठे अधिकारी झाले असते. हे अधिकारी होतात ते तुमच्या डोक्यात झुमतं, तुमच्या डोळ्यात झुमतं ते, कारण हे पोरं जर का अधिकारी झाले, मोठे शिक्षण करून मंत्री झाले, मिनिस्टर झाले तर त्यांच्या सामने तुम्हाला झुकावं लागेल. म्हणून तुमच्या जात जातीय मानसिक तुम्ही यांना रोखण्यासाठी तुम्ही हे षडयंत्र केलेले आहे. तुमच्या या षडयंत्राचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. काय चुकी आहे लोकांची? ते छत्रपती शिवरायांना पण मानतात आणि बाबासाहेब आंबेडकरांना पण मानतात. तुम्ही जर दोन फूट दहा फूट पुतळा पाठी ठेवला असता तर काय झालं असतं? तिथला पोलीस अधिकारी जो धोंड नावाचा पोलीस अधिकारी आहे, पी I, त्याने या माझ्या आयावरती, हे म्हातारी आई आमची नव्वद वर्षाची महिलेवरती दरोडा घातला आणि तुम्ही आमच्या इथे येऊन परवानगी नसताना पुतळ्याला रात्रीच्या अंधारात लावतात, लाईट बंद करतात, लोकांच्या घरावरती दगड मारतात. किती सहन करायचं आम्ही? आणि स्वतःला मागासवर्गीय समजणारे मनोज जरांगे आणि तो कोण आहे तो दानवे, तुम्हाला सांगतो, आमच्या पोरांचं आयुष्य जर तुम्ही बर्बाद करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही तुम्हाला सोडणार नाही.
निवडणुकीला घुसून नाही देणार.
दिवाळी दिवाळीच्या निमित्त लोक इथं होते. अहो जे माणसं इथं नाही आहेत, जे पोरं या ठिकाणी नाही आहेत त्या लोकांचे तुम्ही नावं घेता. या पोलीस अधिकाऱ्याला एवढी अक्कल नाहीये, तू सीडीआर चेक का नाही केला की ही पोरं आता इथं आहेत की नाही? आणि मुद्दे मला सहज पकडलं, पंचनामा केलाय का? तुमच्याकडे पंचनामा नाही, तुमच्याकडे आरोपी जे इथं नसताना त्यांचे तुम्ही नावं घेताय. धोंड, मी तुम्हाला सांगतो, तुम्ही ज्या पद्धतीने जातीय मानसिकतून आमच्या बांधवांवर अन्याय अत्याचार केला, तुम्हाला आम्ही काही सोडणार नाही. हे आंदोलन फक्त काय आता या गावापुरतं राहिलेलं नाहीये.
आम्ही आंदोलन आझाद मैदानामध्ये घेऊन जाऊ. भीमराज सेनेच्या वतीने एक पंधरा दिवसामध्ये जर का याच्यावरती महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी गंभीर दखल नाही घेतली तर आम्ही आझाद मैदानात बसून हे आंदोलन पुढे नेऊ. कारण बाबासाहेबांची लेकरे काही कमजोर नाहीये, आम्ही कायद्याला मानणारी माणसं आहे. मारायचं असतं ना तर आम्ही घरात बसून मारू शकलो असतो, पण आम्ही मारत नाही, कारण आम्ही कायद्याचा वापर करतो आणि कायद्यानुसार आणि लोकशाही मार्गानेच तुम्हाला आम्ही उत्तर देऊ. तुम्ही तुमची जी ही सत्ता आहे ना, ही शासनाची सत्ता किंवा निवडणुकीची सत्ता, एक लक्षात ठेवा, आमच्याकडे जनसत्ता आहे आणि ही भीम सत्ता, भीमाचे सैनिक जर एकत्र झाले ना मग तेव्हा तुम्हाला कळेल की आमची ताकद काय. आम्ही ऐकून घेतो याचा तुम्ही एकदम हे हे करू नका की गावामध्ये पंचवीस घरं आहेत, दोन चार घरं आहेत, तुम्ही माराल, हल्ला करायला निघून जा.